विद्यार्थी मित्रांनो, आधुनिक भारताच्या इतिहासातील हा पहिला घटक आहे. पहिला घटक कोणता? युरोपियनांचे भारतात आगमन. युरोपियन म्हटलं की युरोपातली सगळी राष्ट्र आली, पण ह्याच्यातला काही राष्ट्रांचाच आपणाला संबंध येणार आहे. युरोपियनांचे भारतात आगमन कसे झाले आणि त्यांनी भारतात सत्ता कशी स्थापन केली, त्या सत्तेचा विस्तार कसा केला, हे थोडक्यात या प्रकरणामध्ये आपणाला पाहायचंय. युरोपियनांचे भारतात आगमनच कशामुळे झाले हे लक्षात घ्या. आणि हे लक्षात घेण्यासाठी हा पॉइंट लक्षात घ्या. 1453 मध्ये एक घटना घडली. घटना घडल्यानंतरच इतिहास घडतो आणि त्या पद्धतीनं 1453 मध्ये कॉन्स्टंटिनोपल शहर हे तुर्काने जिंकलं होतं आणि त्याचा परिणाम काय झाला तर युरोपमधून आशिया खंडामध्ये येणारे जे खुशकीचे मार्ग म्हणजे जे भूमार्ग होते, भूमार्ग कशासाठी तर व्यापारासाठी. खुशकीचे मार्ग म्हणजे भूमार्ग, जमिनीवरील मार्ग तुर्कांच्या ताब्यात गेले, कारण याच शहरामधून सर्व खुशकीचे मार्ग युरोपमधून आशियामध्ये येत होते. आणि हे शहर कोणी जिंकले? तुर्कांनी. आणि तुर्कांनी युरोपियनांचा व्यापार ज्या खुशकीच्या मार्गाने होत होता तो बंद केला आणि म्हणून युरोप आणि आशिया खंडाचे व्यापारी संबंध बंद झाले. अशा वेळेस मग युरोपियन लोकांना आशियाशी व्यापार करण्यासाठी जलमार्ग शोधण्याची आवश्यकता भासली. मग जलमार्ग शोधायचे कसे? तर प्रत्येक युरोपातल्या बऱ्याच राष्ट्रांनी, तिथल्या राज्यकर्त्यांनी आपल्या देशातील खलाशांना उत्तेजन दिले आणि मग या खलाशांना पूर्वेकडे जाणारा जलमार्ग, व्यापारी जलमार्ग शोधण्यास प्रोत्साहन दिले युरोपातील राष्ट्रांनी. जलमार्ग शोधण्यासाठी दोनच राष्ट्रांनी जास्त आघाडी घेतली. ती दोन राष्ट्र कोणती होती? तर स्पेन आणि पोर्तुगाल. स्पेन आणि पोर्तुगाल या दोन राष्ट्रांनी जलमार्ग शोधण्यास आघाडी घेतली. इथं प्रश्न येऊ शकतो, आता बघा, 1453 हे इसवी सन दिलं, कॉन्स्टंटिनोपल शहर जिंकलं तुर्कांनी आणि खुशकीचे मार्ग आशियाकडे येणारे, युरोपियनांचे खुशकीचे मार्ग आशियाकडे येणारे बंद केले. मग जलमार्ग शोधण्याची गरज भासली. कोणती दोन राष्ट्रीय आघाडीवर होती? स्पेन आणि पोर्तुगाल. आता त्याच्यामध्ये खलाशी कोण कोण आले, कोणकोणत्या खलाशांनी म्हणजे दर्यावर्दीने जलमार्ग शोधण्यासाठी प्रयत्न केले हे अगोदर लक्षात घेतलं पाहिजे. 1487 मध्ये, 1487 मध्ये, इसवी सन 1487 म्हणजे 15वं शतक आलं. ह्या 15व्या शतकापासून मग जलमार्ग शोधण्याची आवश्यकता भासलेली. कोणत्या खंडाकडे येणारे जलमार्ग? आशिया खंडाकडे येणारे जलमार्ग. तर 1487 मध्ये पोर्तुगीज खलाशी बार्थोलोम्यू डायस हा आशिया खंडाकडे किंवा पूर्वेकडे येणारा जलमार्ग शोधण्यासाठी निघाला. 1487 मध्ये बार्थोल्युमा डायस, बार्थोल्युमा डायस हा पोर्तुगीज खलाशी आहे. हा कोण आहे? पोर्तुगीज खलाशी आहे. आणि हा जलमार्ग शोधण्यासाठी निघाला आणि नंतर अटलांटिक महासागरातून जलप्रवास करत करत तो आफ्रिकेच्या दक्षिण टोकापर्यंत पोहोचला. आफ्रिकेच्या दक्षिण टोकाचा शोधच त्याने लावला म्हणजे, आणि तिथंच त्याची जलमार्ग शोधण्याची मोहीम बंद झाली. म्हणजे याला पूर्वेकडे येता आले का? नाही. म्हणजे बार्थोलोम्यू डायस हा पहिला प्रवासी आहे, दर्यावर्दी आहे. हा जलमार्ग शोधण्यासाठी पोर्तुगाल देशातून निघालेला होता, पोर्तुगीज खलाशी होता आणि तो आफ्रिकेच्या दक्षिण टोकापर्यंतच येऊन पोहोचला. म्हणजे आफ्रिकेचं दक्षिण टोक, त्याला त्या दक्षिण टोकाचा शोध कोणी लावला? बार्थोलोम्यू डायस याने. नंतर बघा, 1492 मध्ये, 1492 मध्ये स्पेनचा खलाशी आहे आणि ह्याचं नाव कोलंबस आहे, ख्रिस्तोफर कोलंबस. ख्रिस्तोफर कोलंबस हा पूर्वेकडे येणारा जलमार्ग शोधण्यासाठी निघाला. म्हणजे जलमार्ग शोधण्याच्या स्पर्धा सुरू झाल्या.
जलमार्ग कशासाठी शोधायचा होता? आशियाकडे जाणारा जलमार्ग शोधून व्यापारात वृद्धी करायची होती आणि म्हणून कोलंबस हा 1492 मध्ये स्पॅनिश खलाशी हा पूर्वेकडील येणारा जलमार्ग शोधण्यासाठी निघाला, आशिया खंडाकडे येणारा जलमार्ग शोधण्यासाठी निघाला. परंतु हा अमेरिकेच्या, उत्तर अमेरिकेच्या पूर्व किनाऱ्यावरच जाऊन पोहोचला. उत्तर अमेरिकेच्या पूर्व किनाऱ्यावर जाऊन पोहोचला. कोलंबसाने अमेरिकेचा शोध लावला. नंतर याच्यानंतर ही मोहीम म्हणजे तो सुद्धा पूर्वेकडे येऊ शकला नाही. याच्यानंतर 1498 मध्ये पोर्तुगीजच खलाशी, पोर्तुगाल मधीलच खलाशी आहे Vasco da Gama. Vasco da Gama हा पूर्वेकडे जलमार्ग शोधण्यासाठी निघाला आणि त्याने दक्षिण आफ्रिकेच्या टोकाला वळसा घालून तो भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरील कालिकत बंदरात येऊन पोहोचला. म्हणजे भारतात येणारा जलमार्ग कोणी शोधला? वास्को the gamma यांनी. हे लिहावं लागतं वास्को the gamma. 1498 मध्ये वास्को the gamma हा आफ्रिकेच्या दक्षिण टोकाला वळसा घालून भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरील कालिकत बंदरात येऊन पोहोचला. म्हणजे पूर्वेकडे येणारा जलमार्ग पोर्तुगीज खलाशी वास्को the gamma यांनी शोधला. वास्को the गामाचं स्वागत भारतातील एका झामोरीन राजानं केलं. झामोरीन राजानं त्याचं स्वागत केलं आणि पोर्तुगीज लोकांचा भारताशी प्रथमतः व्यापार सुरू झाला. आता बघा इथं एक अजून एक इसवी सन आहे 1519, 1500.
अजून एक इसवी सन आहे 1519. तर 1519 मध्ये फर्डिनांड मॅगेलान हा पोर्तुगीजच खलासी. म्हणजे बघा, पोर्तुगीजाचे खलासी किती आहेत इथं? 1487 मध्ये बार्थोलोम्यू डायस एक पोर्तुगीज खलासी, वास्को the gamma. 1519 मध्ये फर्डिनांड मॅगेलान याने, फर्डिनांड मॅगेलान हा सुद्धा पृथ्वी प्रदक्षिणा करण्यासाठी निघाला आणि याने पहिली पृथ्वी प्रदक्षिणा केली असे समजले जाते. 1519 मध्ये फर्डिनांड मॅगेलान हा पोर्तुगीजच खलाशी, पहिली पृथ्वी प्रदक्षिणा त्यानेच केली. अशा रीतीनं जलमार्ग शोधण्यात आले 15व्या शतकामध्ये. आता इथं एकच लक्षात घ्यायचं, भारताकडे येणारा, आशिया खंडाकडे येणारा पहिला जलमार्ग कोणी शोधला? तर वास्को the gamma यांनी शोधला. आणि भारताच्या भूमीवर पाय ठेवणारा पहिला पोर्तुगीज खलाशी कोण आहे? Vasco da Gama. तर अशा रीतीनं कॉन्स्टंटिनोपल शहर हे जिंकल्यामुळं जलमार्ग शोधण्याची आवश्यकता भासू लागली. दोन राष्ट्रे युरोपातील आघाडीवर होती, स्पेन आणि पोर्तुगाल. इटलीचा सुद्धा याच्यामध्ये समावेश होता. आता बघा, इटलीचा 1495 मध्ये एक इथं लिहितो, 1495 मध्ये इटलीचा एक दर्यावर्दी आहे अमेरिगो वेस्पुसी. अमेरिगो वेस्पुसी. तर हा सुद्धा जलमार्ग शोधण्याच्या कामामध्ये अग्रेसर होता. म्हणजे जलमार्ग शोधणारे दर्यावर्दी कोण आहेत? तर एक बार्थोलोम्यू डायस, अमेरिगो व्हेस्पुसी हा कोलंबसाच्या मार्गानेच गेला. आता बघा, इटलीचा कोण आहे? अमेरिगो व्हेस्पुसी. अमेरिगो वेस्पुसी हा सुद्धा पूर्वेकडील जलमार्ग शोधण्यासाठीच निघाला होता आणि तो कोलंबसाच्याच मार्गाने गेला. परंतु त्याच्या नावावरून, कारण कोलंबसानं अमेरिकेचा शोध लावलेला होता, त्याच्या नावावरून मग अमेरिका खंडाला, उत्तर अमेरिका खंडाला अमेरिका असे नाव पडले. तर अशा रीतीनं युरोपियनांचे भारतात काय झाले? आगमन झाले. सर्व युरोपियन अगोदर भारतात आले नाहीत, फक्त प्रथमतः कोण आले? पोर्तुगीज, ज्यांचा की देश होता पोर्तुगाल. आणि पहिला भारताच्या भूमीवर पाय ठेवणारा कोण होता? वास्को the gamma, ज्याचं स्वागत कालिकतच्या बंदरावर कोणत्या राजानं केलं? हिंदू राजा झामोरीन यानं केलं. तर अशा रीतीनं पूर्वेकडे युरोपियनांचे काय होऊ लागले? व्यापारासाठी आगमन होऊ लागले. मग प्रथमतः पोर्तुगीज आले, त्याच्यानंतर कोण कोण आले हे आपण नंतर बघूया. बघा.